नमस्कार मित्रांनो मित्रांनो zee marathi वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये आपल्याला तरुण तगडे स्टारकास्ट पाहायला मिळत आहे. मात्र या मालिकेमध्ये सिंचना हे पात्र लोकांच्या पसंतीस उतरत आहे. चला तर मग पाहूयात सिं
सिंचनाची खरी कहाणी.
सिंचनाचे खरे नाव आहे tanvi kolte. Tanvi ही मूळची रत्नागिरीची आहे. ती दोन हजार पंचवीसनुसार आता सव्वीस वर्षांची आहे. तन्वी ही ग्रॅज्युएट असून तिने तिचे ग्रॅज्युएशन मुंबईमधून पूर्ण केलं आहे. तन्वी ही एक ॲक्टर आणि मॉडेल आहे. तिने अनेक मॉडेलिंग कॉम्पिटिशनमध्ये पुरस्कार देखील जिंकले आहेत. तन्वीने शेतकरीच नवरा हवा या मालिकेमध्ये सायली हे मुख्य पात्र साकारलं होतं. तिचे हे पात्र प्रेक्षकांना खूपच आवडलं होतं. तन्वी आजपर्यंत अनेक मालिका, चित्रपट आणि नाटक अशा तिहेरी माध्यमातून भूमिका साकारल्या आहेत. तन्वी ही एका एपिसोडसाठी अंदाजे वीस हजार रुपये इतके मानधन घेते आणि आता ती लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये सिंचना ही भूमिका साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सिंचना हे पात्र कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.